नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तिळाच्या पोळीचं सारण बनवून ठेवणार आहे, कारण संक्रांत जवळच आलेली आहे. त्याच्यामुळे आधीच जर तयारी करून ठेवली तर नंतर मग गडबड होत नाही आणि हे जे सारण आहे ते खूप दिवस टिकतं. त्याच्यामुळे आधी जरी करून ठेवलं तरी काही प्रश्न पडत नाही किंवा खराब वगैरे होत नाही. त्याच्यासाठी मी इथे गावरान तीळ घेतलेले आहेत. एक वाटी हे तीळ घेतलेले आहेत. आता हे सुरुवातीला भाजून घ्यायचे आहेत. हे तीळ एकदम खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. कढई तापली की गॅस हा बारीक करायचा आहे आणि पटपट हे हलवून घ्यायचं आहे. जास्त काळे होऊ द्यायचे. मस्त असा चटचट आवाज येईपर्यंत हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. मस्त असे आता हे भाजून झालेले आहेत. आता गॅस मी बंद करणार आहे आणि हे तीळ एका डिशमध्ये थंड व्हायला ठेवणार आहे. आता याच कढईमध्ये याच वाटीने एक वाटी हे बेसन पीठ घेतलेलं आहे. ते आपल्याला थोडंसं तूप घालून भाजून घ्यायचं आहे गुलाबी रंगावर. एक चमचा तूप घालायचं आहे. याला तुपाची जास्त गरज नसते. या तुपामध्ये हे बेसन पीठ छान भाजून घ्यायचं आहे. बारीक गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. बेसन पीठ भाजताना जर गाठी झाल्या तर घाबरून जाऊ नका, कारण ते नंतर मिक्सरमध्ये बारीकच फिरवून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे फक्त गुलाबी रंगावर ते भाजून घ्यायचं आहे. जास्त काळं वगैरे होऊ द्यायचं नाही आहे. हे पहा, या रंगावर हे पीठ भाजून घ्यायचं आहे. गॅस हा बंद करायचा आहे. आता हे बेसन पीठ या तिळामध्ये घालून घ्यायचं आहे. एकत्र करून मिक्सरला हे एकदम बारीक फिरवून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर दोन वेळेस फिरवून घेऊया.
हे पहा, इथे हे सर्व बारीक फिरवून घेतलेलं आहे मी. आता यामध्ये गूळ मिक्स करायचा आहे. इथे आता 2 वाट्या, याच वाटीनी 2 वाट्या हा गूळ चिरलेला टाकायचा आहे. इथे हा 2 वाट्या गूळ मी चिरून घेतलेला आहे. आता आवडीनुसार गूळ तुम्ही 1.5 वाटीही घालू शकता, पण तिळाच्या पोळीला जरा गूळ जास्त घातला की चवही त्याची खूप छान येते. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं जायफळ आवडीनुसार किसून घालायचं आहे. आता यासाठी मी एवढं तरी जायफळ हे किसून घालणार आहे, कारण जायफळाने खूप टेस्ट छान येते. यामध्ये विलायची मी घालणार नाही आहे. हे सर्व किसून घ्यायचं आहे. थोडंसं एवढं उरलेलं आहे तर हे ठेवून देते. अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे. व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये तुम्ही जर तीळ जरा कमी असतील तुमच्याकडे तर त्याऐवजी तुम्ही थोडासा शेंगदाण्याचाही इथे वापर करू शकता, पण माझ्याकडे तीळ हे जास्त होते म्हणून मी शेंगदाणे यामध्ये घालणार नाही. खोबरं जर घातलं तर त्याचा म्हणजे जास्त दिवस ते सारण टिकत नाही, त्याच्यामुळे शेंगदाणे आणि खोबऱ्याचा वापर मी इथे केलेला नाही आहे, कारण हे खूप दिवस हे सारण टिकतं. आता हे सर्व परत मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आपण जसं पुरणाच्या पोळीचं सारण बनवतो बारीक, तसं बनवून घ्यायचं आहे. आता इथे हे तिळाच्या पोळीचं सारण तयार झालेलं आहे. एकदम बारीक असं एकदम बारीक करायचं आहे. जर बारीक केलं नाही तर पोळी फुटून सारण हे बाहेर येतं, त्याच्यामुळे एकदम बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. आता माझा जो गूळ होता तो थोडासा कोरडा असल्यामुळे हे सारण थोडंसं कोरडं झालेलं आहे, पण ज्यावेळेस मी याची पोळी बनवणार आहे त्यावेळेस पाण्याचा थोडासा हपका मारणार आहे आणि मग त्याचे गोळे बनवून पोळी बनवून घेणार आहे. खूप छान होते, घाबरायचं काही कारण नाही. आता सध्या मी हे असंच ठेवणार आहे. खूप छान होतात या पोळ्या, तुम्ही करून पहा नक्की एकदा. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि संक्रांतीला तिळाच्या पोळ्या नक्की बनवा.